नमस्कार सगळ्यांना, Myself Taksh या चॅनलवर तुमचे मनापासून खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाळाचे ओठ फुटणे याचे काय कारणे आहेत आणि याचे काय लक्षणं आणि याच्यावर कोणते उपाय करणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तुमच्या बाळाचे ओठ फाटलेले असतील अशा थंडीमध्ये तर हे खरंच चिंतेचे कारण आहे का, असं तुमच्या मनामध्ये, सगळ्या मम्मांच्या मनामध्ये की प्रश्न येत असेल, किंवा मग आपले बाळाचे फाटलेले ओठ आपण कसे घरगुती उपाय करून बरे करू शकतो, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. बाळाचे ओठ फुटण्याचे काय कारण आहे हे आपण समोर बघणार आहोत की कोणत्या कारणामुळे आधी बाळाचे ओठ फुटतात, मग आपण त्याचे उपाय बघूयात. मेन म्हणजे त्याच्यामध्ये डिहायड्रेशन, बाळामध्ये जर पौष्टिकतेची कमतरता असेल त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं. कधी बाळाला ॲलर्जी होऊ शकते बाळाच्या लिप्सला, आपण कधी लिप बाम वगैरे वेगळं प्रोडक्ट वापरलं तर ह्या गोष्टींमुळे बाळाचे ओठ फाटू शकतात. त्याच्यानंतर थंडीमध्ये बाळाचे ओठ जी मॉइश्चर असतं ते शोषून घेतलं जातं थंड हवेमध्ये आणि बाळाचे ओठ ड्राय पडतात. हे भरपूर असे कारणं आहेत आणि आपण ह्या कारणांना कसा प्रतिबंध घालू शकतो याचं पण मी उत्तर तुम्हाला देणार आहे. बाळाचे ओठ फुटल्याचे लक्षणे कोणते आहेत? कधी कधी आपल्याला समजूनच येत नाही की बाळाचे ओठ ड्राय पडले किंवा कसे फुटलेत. आपण कधी म्हणू शकतो की बाळाचे ओठ फुटले? आपण फक्त विचार करतो की बाळाचे ओठ असे का झाले असतील आपल्या बाळाचे आणि याच्यावर काय करता येईल हे आपल्याला सुचतच नाही. आधी आपल्याला ते कळायला हवं की बाळाचे ओठ फुटले तर याचे काय लक्षण आहेत. आपल्या ओठांच्या तुलनेत बाळाचे ओठ खूप कोरडे असतात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर समजतच नाही की बाळाच्या ओठांना काय झालंय नेमकं. आपल्याला वाटतं याच्या आधीपासून असे आहेत, पण आपल्याला लवकर समजून येत नाही आणि ही गोष्ट जास्त सिरियस होऊ शकते. म्हणजे कधी कधी असं होतं की बाळाचे ओठ सुजतात, ज्या भेगा असतात त्या खोलपर्यंत जातात आणि त्याच्यातून रक्तसुद्धा येऊ शकतं. बाळाचे ओठ खूप फाटलेले आहेत आणि आपल्याला वाटतं की याच्यावर काय उपचार करता येईल, तर मी सांगते तुम्हाला घरगुती पद्धतीने हे उपाय करा, नक्कीच बाळाचे ओठ तुमचे लवकरात लवकर चांगले होतील आणि मऊसूत पण राहतील. आपण कोणत्या घरगुती पद्धतीने बाळाचे ओठ बरे करू शकतो हे उपाय आपण बघणार आहे. तर सर्वप्रथम आपण पेट्रोलियम जेली, जी की सगळ्यांच्या घरामध्ये आपण थंडीच्या दिवसामध्ये क्रॅक झालेल्या ओठांवर वापरतो, तशीच आपण आपल्या बेबीसाठी पण ती वापरू शकतो. त्याचाही कोणताही इफेक्ट बा बाळाच्या ओठावर होत नाही. पण आपण दिवसभर जर बाळाच्या ओठाला पेट्रोलियम जेली लावली तर बाळ खाऊ शकतं, त्याच्या तोंडात जाण्याची शक्यता असते, कारण ते लाळ आणि सतत ओठ चोखणे त्याचं सुरूच असतं बाळाचं लाळ गाळणे. तर म्हणून आपण रात्रीला थोडीशी बोटावर घेऊन बाळाच्या ओठांना लावायची हळुवारपणे. दुसरा उपाय म्हणजे ना खोबरेल, नैसर्गिक आणि ही खूप जुनी पद्धत आधीपासनं आपली आजी वगैरे हे करायची की खोबऱ्याचं तेल, आपलं नारळ तेल म्हणून आपण म्हणतो त्याला, ते तेल घेऊन बाळाच्या लिप्सवर थोडंसं हळुवारपणे लावायचं. हा पण एक खूप सुंदर उपाय आणि यांना पण बाळाचे ओठ लवकर रिकव्हर होतात. फुटलेले ओठ बरे करण्यासाठी हा सर्वात सुरक्षित आणि नैसर्गिक मार्ग आहे, ते म्हणजे आईचं दूध. आईचे दूध घेऊन आपण बाळाच्या ओठांवर थोडेसे हळुवारपणे जर लावले तर बाळाचे ओठ हे हायड्रेट होऊ शकतात.
आणि जी त्याची रिकव्हरी असते क्रॅक झालेल्या ओठांची ती लवकरात लवकर सुरू होते. हा खूप सोपा उपाय आहे आणि आपण इझिली पण करू शकतो. सहा महिन्यापर्यंत आपण घरगुती उपाय केलेलाच बरा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आमचं बेबी सिक्स मंथ नंतर याला एक लिप बाम सजेस्ट करू शकता का, किंवा तुम्ही तुमच्या बेबीच्या बाबतीत कोणता लिप बाम यूज करताय. मम्मा अर्थचा एक मिल्की सॉफ्ट लिप बाम म्हणून बेबीसाठी असते, ते मी तक्षसाठी कधीतरी यूज करत असते जर खूपच ड्राय वाटले त्याचे लिप्स तर. आता तो नाईन मंथचा आहे, मी वापरू शकते आणि तुम्ही पण तुमच्या बेबीसाठी हे वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेबीला हायड्रेट ठेवा, सतत बेबीला फिडिंग करा. व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळे उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच बाळाचे फाटलेले होठ बरे होतील. आणि अनुभव आल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.